घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात आहेत दहा वास्तुदोष नमस्कार मित्रांनो वेलकम टू माय चॅनल तुम्ही कधी विचार केला आहे का की लाख मेहनत करून की घरात पैसा टिकत नाही कमाई खूप जास्त आहे परंतु खर्च त्यापेक्षा जास्त जर जा असे असेल तर आपल्या घरातच काही गोष्टी असू शकतात जे आपल्या प्रगतीचा सर्वात मोठा शत्रू असतील व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याच मनापासून विनंती जर आपण श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतात तेव्हा प्रत्येक अडचण सुलभ होते मित्रांनो वास्तुशास्त्र केवळ विटा दगडांवर बोलत नाही तर हे ऊर्जा बंदन आणि जीवनाच्या दिशेबद्दल बोलते घरात ठेवलेली एक छोटी वस्तू देखील आपले भाग्य बनवू शकते किंवा आपले नशीब खराब करू शकते आता विचार करा की आपल्या घरामध्ये विनाकारण तणाव वाढत आहे का पैसा घरात येतो परंतु रेतीप्रमाणे कोणत्या छिद्रातून निसटतो दुसरी लोक प्रगती करत आहे आणि आपण मात्र जिथल्या तिथेच तर आता सावधान व्हावे कदाचित या सर्वांचे कारण आपल्या घरात लपलेल्या दहा मोठ्या वास्तुदोषांमुळे असू शकते आणि हे तुम्हाला माहीत नसेल वास्तुशास्त्र म्हणते प्रत्येक गोष्ट जरी ती निर्जीव असली तरीही ऊर्जा आणते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर तर ती केवळ आपली संपत्ती खात नाही तर आपली शांतता आपले आरोग्य आणि आपले यश ही शांतपणे गिळतो पण घाबरू नका आज आपण अशा दहा गोष्टींबद्दल बद्दल जाणणार आहोत जे आपण आपल्या घरातून काढून टाकले तर विश्वास ठेवा कोणीही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकणार नाही ना यापैकी काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण दररोज पाहतो परंतु आपल्या आर्थिक अडचणींचे हेच कारण आहे असे कधीही वाटत नव्हते कदाचित यापैकी एक गोष्ट अद्याप आपल्या ड्रॉवर मंदिरात किंवा कपाटात लपलेली असू शकते जी आपल्या घरातील बरकट थांबून बसली आहे चला तर वास्तूच्या या रहस्यमय जगात एकत्र प्रवेश करूया जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते प्रत्येक गोष्ट संकेत देते आणि प्रत्येक कोपरा आपले नशीब लिहितो परंतु त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या कारण अशा प्रकारच्या चुका पुन्हा तुम्ही करता कामा नाही आणि जर व्हिडिओ उपयोगी वाटला तर शेअर करा कारण कोणाचे आयुष्य तुमच्यामुळे सकारात्मकतेकडे जाऊ शकते चला तर त्या दहा गोष्टी घराबाहेर काढूया ज्यामुळे संपत्ती शांती आणि सुख आपल्या दाराशी चालून येईल नंबर एक मित्रांनो आता त्या चुकांबद्दल बोलूया जे लोक बहुतेकदा नकळतपणे करतात आणि ज्याचा परिणाम थेट त्यांच्या नशिबावर शांतता आणि समृद्धीवर होतो घरातील देवतांच्या बंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेल्या फोटोना सांभाळून ठेवण्याची चूक पुष्कळ वेळा पूजा करताना मूर्तीला तडा जातो चित्रांचे कोपरे फाटतात परंतु आपली भावना जोडली गेली असल्याने आपण त्यांना फेकणे हे पाप मानतो परंतु तुम्हाला माहीत आहे हे पाप नसून भारी दोष असतो तडा गेलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो घरात राहतात हळू परंतु खूप खोल नकारात्मक ऊर्जा पसरते ही ऊर्जा केवळ आपली संपत्तीच थांबवत नाही तर मानसिक तणाव विवाद आणि अशांतता देखील आमंत्रित करते म्हणूनच अशा पवित्र तुटलेल्या गोष्टी जुन्या झाल्यास तुम्हाला विनंती आहे त्यांना पवित्र नदीत प्रवाहित करा किंवा मंदिरात जाऊन निरोप द्या परंतु त्यांना घरी ठेवू नका आणि आणखी एक गोष्ट आजकाल बरेच लोक देवांची अशी छायाचित्रे ठेवतात जे पारंपरिक नसतात जसे की चिलीम पिणारे शिव किंवा अत्याधिक विकराळ भैरव अशी चित्रे ही कलेच्या रूपात असली तरी घराच्या ऊर्जेवर जबरदस्त परिणाम करतात कारण प्रत्येक चित्र एक भावना संप्रेषित करते आणि आणि किंवा रागाच्या घरात कोमलता धनलक्ष्मी दूर जाते हे लक्षात ठेवा की जेव्हा देव घरात असेल त्यांची जागा त्यांची संख्या आणि त्यांचे स्वरूप सर्व काही वास्तूनुसार संतुलित केले पाहिजे कारण जर उपासना अशुद्ध किंवा असंतुलित असेल तर कृपयाऐवजी आपत्ती येते तर आज घरात पहा कुठे कोणतेही खंडित मूर्ती फाटलेले चित्र किंवा विकराळ चित्र आहे का जर असेल तर मग आपल्या धनाच्या नुकसानाची ही पहिली पायरी आहे आणि आपण ते काढून टाकता आपल्याला चमत्कारिकरित्या फरक जाणवे लक्षात ठेवा शुद्धता फक्त मनामध्येच नाही तर घराच्या भिंती आणि कोपऱ्यात देखील असावी तरच माता लक्ष्मी घरात राहते नंबर दोन वास्तुशास्त्र आपल्याला शिकवतं आपले की आपल्या घर किंवा हॉफिसे केवळ विटांपासून आणि दगडांपासून बनलेले बांधकाम नसून ते आपल्या ऊर्जेचे केंद्र असते त्यामुळे आपण जिथे कोणत्याही गोष्टीचा फोटो लावतो तेव्हा त्यासोबत त्याची ते ऊर्जा देखील आपल्या जीवनात प्रवेश करते साप गाढव घुबड डुक्कर गरुड वटवागुळ गिधाड कबूतर किंवा कावळा यासारखे प्राणी निसर्गाचा भाग असले तरीही त्यांच्या प्रतिमा आपल्या आजूबाजूला नकारात्मक आणि आक्रोशात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात अशा चित्रांमुळे मनात आणि वातावरणात व तणाव वाढू शकतो त्यामुळे आपले घर शांती प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेने भरून टाकण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणे हे शानपणाचे आहे तसेच कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणे किंवा दुसऱ्याचा वापरलेला रुमाल वापरणे हे तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू था। शकते वास्तुशास्त्रानुसार रुमाल फुकट घेण्यास मनाई केली आहे असे केल्याने संबंधित व्यक्ती सोबत वाद होऊ शकतो आणि नात्यामध्ये कटुरता येऊ शकते नंबर जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ती ती केवळ फॅशन गरज तुमच्या आणि सौभाग्यशी देखील संबंधित असते वास्तुशास्त्रानुसार पर्स किंवा तिजोरीमध्ये केवळ पैसे नसतात तर त्यामध्ये ऊर्जेचा प्रवाह देखील असतो म्हणूनच त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवा जसे की चांदीची नाणी देवी देवतांचे छोटे फोटो किंवा कोणतेही शुभचिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धी आणते हे लक्षात ठेवा फाटलेली धार्मिक चित्रे किंवा वस्तू पर्समध्ये ठेवू नये तुटलेली तिजोरी किंवा फाटलेली पर्स केवळ धन रोखून ठेवत नाही तर त्यामध्ये बरकतही राहत नाही त्याचप्रमाणे खिशात ठेवलेले फाटके किंवा जुने नोट्सही हळूहळू नकारात्मकता निर्माण करतात तुमची पर्जी तुमच्या समृद्धीचे प्रतीक आहे त्यामुळे तिला आदर द्या स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख शांतता आणि भरभराट घेऊन येतात नंबर घर म्हणजे एक अशी जागा असते जिथे आपल्याला शांती प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा मिळते पण विचार करा जर त्या घरात तुटलेल्या खराब किंवा जीर्ण वस्तू असतील जसे की तुटलेले असते बंद पडलेली घड्याळे तुटलेले पलक किंवा तडकलेला दिवा तर असे घर सुख आणि समृद्धीचे केंद्र राहू शकेल का वास्तुशास्त्र आपल्याला याच गोष्टींबद्दल सतर्क करते तुटलेली भांडी नादुरुस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू फाटलेले पोस्टर किंवा चित्र जुना तुटका फर्निचर अशा गोष्टी हळूहळू घरातल्या सकारात्मक उर्जेचा नाश करतात आणि त्या रिकाम्या जागेत शिरकाव करते नकारात्मकता जे संपूर्ण घराचे वातावरण जड आणि तणावपूर्ण करते यातून मनात बेचेनी मानसिक ताणतणाव आणि गोंधळ निर्माण होतो तुमच्या घरात जर काही वस्तू तुटलेल्या मोडलेल्या किंवा वाव पण नसतील तर त्या लगेच दुरुस्त करा किंवा प्रेमाने त्यांचा निरोप घ्या कारण या वस्तू केवळ ना उपयोगीच नाही तर त्या तुमच्या आनंदाच्या मार्गात अडथळा ठरतात तुमचे घर म्हणजे तुमचे मंदिर आहे ते स्वच्छ सुंदर आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले असावे तुटलेल्या वस्तूंशी संबंध तोडा आणि तुमच्या आयुष्यात नव्या प्रकाशाचे स्वागत करा नंबर पाच पूजाघर एक अशी जागा जिथे आत्म्याला शांती लागते जिथून प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या गोड स्वराने आणि दिव्यांच्या मंद प्रकाशाने होते या पवित्र स्थळामध्ये एक विशेष स्थान असते तो म्हणजे पूजेचा कलश पण तुम्हाला माहित आहे का हा कलश रिकामा ठेवणे हे केवळ एक साधारण चूक नाही तर एक गंभीर वास्तुदोष देखील ठरू शकतो वास्तुशास्त्रानुसार पूजेचा कलशात केवळ धातूचे भांडे नाही तर त्यामध्ये ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान मानले गेले आहे जेव्हा हा कलश रिकामा ठेवला जातो तेव्हा जणू आपण त्या दैवी शक्तींना आमंत्रण तर दिले पण योग्य सन्मान दिला नाही कलशाचा संबंध माणसाच्या जीवनाशी असतो त्यामध्ये भरलेले पवित्र फक्त वातावरणाची शुद्धी करीत नाही तर घरामधील ऊर्जेचा तर प्रवास सुद्धा संकुलित ठेवतो त्यामुळे कलश कधीच रिकामा ठेवू नका तो गंगा जलाने भरून ठेवा जेणेकरून तुमच्या घरी सुख शांती आणि समृद्धी नांदत राहील आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर उन्नती आणि प्रगतीचे नवीन मार्ग खुले होते म्हणून चला श्रद्धा आणि आस्थेने भरलेल्या आपल्या पूजा घराला पूर्णत्व देऊ आणि कलशाला रिकामे नाही तर दिव्यतेने परिपूर्ण ठेवू नंबर सहा सजावटी वस्तू किंवा कलाकृती काही लोक आपल्या घराला कलात्मक रूप देण्यासाठी बनावटी किंवा काटेरी झाडे लावतात पण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अशा काटेरी झाडांचा दा वापर टाळावा अशा झाडामुळे घरातील नात्यांमध्येही काट्यासारखी टोचण निर्माण होते आणि त्यामुळे घरातील सदस्यांचा विचार करायची क्षमता बिघडते काही लोक जुन्या किंवा रिकाम्या वस्तूंनी घर सजवतात जे वास्तूनुसार योग्य मानले जात नाही अशा वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते वास्तुशास्त्रानुसार घरात नकारात्मक ऊर्जा वाढली तर आरोग्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात कलाकृतींच्या नावाखाली जर अशा वस्तू किंवा चित्रफिती असतील ज्यामध्ये वाढलेली झाडे मानव शून्य ओसाट शहर किंवा अस्ताव्यस्त घर दाखवलेले असेल तर त्या जरी कलात्मक वाटल्या तरी वास्तुशास्त्रानुसार त्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात नंबर सात मित्रांनो आपले घर हे फक्त विटा खड्यांनी बांधलेले नसते ते आपल्या भावना ऊर्जा आणि प्रेमाचे केंद्र असते पण कधी कधी आपण नकळत अशा काही गोष्टी घरात ठेवतो ज्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि त्या गोष्टी आपण सहज दुर्लक्ष करतो जसे की काही वेळा औषधे घरात इकडे तिकडे पसरलेली असतात टॉयलेट क्लीनर उघडे असते तर कुठे शॅम्पू तेल कीटकनाश्ते किंवा की मच्छर मारण्याच्या औषधांच्या बाटल्या टेबलवर किंवा कपाटावर तशाच पडलेल्या असतात या सगळ्या वस्तू पाहायला साध्या वाटतात पण यामधले रासायनिक हळूहळू घराच्या हवेत विषारी घटक मिसळतात त्यामुळे आपल्या कुटुंबाचे आरोग्य वास्तुशास्त्र आणि आरोग्य दोन्ही सांगतात की अशा वस्तूंनी घरात एक वेगळे आणि सुरक्षित ठिकाण असायला हवे तुम्ही लाकडाचा किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स तयार करून या सर्व वस्तू त्यामध्ये नीट ठेवाव्यात हा बॉक्स स्वयंपाकघर मुलांची खोली किंवा झोपायच्या खोलीपासून दूर ठेवावा म्हणजे त्यांचा नकारात्मक परिणाम टळेल आपले घर म्हणजे जिथे जीवन फुलते ते शुद्ध आणि पवित्र ठेवणे हे आपले कर्तव्य आहे थोडीशी काळजी घेतली तर आपले घर परत एक मंदिरासारखे होऊ शकते जर घरात कुठे वास्तुदोष असेल तर तिथे कापूर ठेवावा एकाच ठिकाणी दोन कापराच्या गोळ्या ठेवा आणि त्या वितळून गेल्यावर नवीन दोन गोळ्या ठेवा हे सतत करत राहिल्यास वास्तुदोष दूर राहतो नंबर आठ कोळ्याची जाळी मित्रांनो घरात निर्माण होणारी कोळ्याची जाळी तात्काळ काढून टाका कारण अशी समजूत आहे की ही जाळी तुमचे चांगले दिवस वाईटात बदलू शकते नीट पाहिल्यास लक्षात येईल की घराच्या प्रत्येक कोपऱ्यात ही जाळी असते आणि ती काढणे अत्यंत आवश्यक आहे काही लोक ही जाळी काढण्यात घाबरतात कारण त्यांना वाटते की यामुळे एखाद्याच्या घराला धोका पोचेल पण लक्षात ठेवा कोळी ही जाळी राहण्यासाठी नव्हे ते शिकार पक पकडण्यासाठी बनवते त्यामुळे घरात कोळेचे जाळे असणे अयोग्य मानले जाते माचीस हे अग्नीचे प्रतीक मानले जाते त्यामुळे कुणाकडून माचेस घेणे म्हणजे घरात अशांती आमंत्रित करणे असे समजले जाते मोफत माचीस घेतल्यास घरात राहणाऱ्या लोकांच्या मनात राग निर्माण होतो आणि घरात अशांतीचे वातावरण तयार होते नंबर नऊ स्टोन रत्न मित्रांनो तुम्ही कधी लक्ष दिले आहे का, का दगण, थे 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 की आपल्या घरामध्ये अनेकदा अनपेक्षितपणे काही दगड रत्ने अंगठ्या ताईत किंवा इतर लहान सहान वस्तू इथे तिथे ठेवलेल्या असतात जे आपण विसरून जातो किंवा त्यांचे महत्व समजून घेत नाही पण खरे सांगायचे झाले तर या छोट्या छोट्या वस्तू आपल्या जीवनावर मोठा परिणाम करू शकतात वास्तुशास्त्रानुसार सांगितले जाते की एक छोटासा दगडही आपले नशीब बदलू शकतो तो कधी शुभ तर कधी अशुभ ठरू शकतो जेव्हा हे अनावश्यक व अनाहूतपणे द ठेवलेले दगड किंवा ताईत घरात पडून राहतात तेव्हा त्यांच्या ऊर्जेचा परिणाम हळूहळू घराच्या वातावरणावर होऊ लागतो हे नकारात्मकता पसरवू शकतात आणि तुमच्या मनात कुटुंबात तणाव गोंधळ व त्रास निर्माण करू शकतात म्हणूनच आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे अनावश्यक व विसरलेले दगड रत्ने किंवा ताईत समजूतदारीने घराबाहेर काढणे आवश्यक आहे हा एक छोटासा निर्णय तुमच्या घरात नव चैतन्य आनंद आणि यश घेऊन येऊ शकतो हे लक्षात ठेवा आपले घर हे आपल्या आत्म्याची प्रतिमा असते त्यामुळे ते स्वच्छ सकारात्मक आणि आनंददायक ठेवणेही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे नंबर दहा वास्को टिप्स जर घरात तुटलेली खुर्ची टेबल किंवा सोफा असेल तर ती तात्काळ दुरुस्त करावी किंवा घराबाहेर काढावी अशा वस्तूमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते व आर्थिक अडचणी येतात दक्षिणमुखी घरासाठी उपाय घराच्या समोर दुप्पट अंतरावर कडुलिंबाचे झाड लावा दरवाजावर पंचमुखी हनुमानाचे चित्र व पंचधातूचा पिरामिड लावा दोन गणपतीच्या मूर्ती दरवाजावर लावा एक घराकडे आणि एक घराबाहेर पाहणारे घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी सुंदरकांड किंवा रामचरित मानस यांचे नियमित पठण करा त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन शांती येते या वस्तू कधीच मोफत घेऊ नये नंबर एक तेल शनीच्या अशुभ परिणामांना आमंत्रण देऊ शकतो नंबर दोन काळे तेल केतूच्या त्रासाचे कारण ठरू शकतो नंबर तीन सुई वैवाहिक नात्यामध्ये वाद निर्माण होतो नंबर चार लोहा दरिद्रतेचे प्रतीक नंबर पाच मीठ आर्थिक तंगी आणि आरोग्याच्या समस्या वाढतात निष्कर्ष वास्तू हे केवळ जुन्या परंपरा नाही जी। तर आपल्या जीवनात शांती समृद्धी आणि प्रेम टिकवण्याचे मार्गदर्शक आहे लहान गोष्टींकडे लक्ष देऊन आपण घर आणि जीवन दोन्ही सुखमय करू शकतो मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटूयाच्याच नवनवीन माहिती सोपंना एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद